शेतातील किडींच्या नियंत्रणासाठी कीडनाशक म्हणून निंबोळी अर्काचा वापर होतो. आपल्या शेताच्या बांधावर कडुनिंबाची झाडे असतातच. या कडुनिंबाच्या निंबोळ्यांपासून घरच्या घरी अगदी स्वस्तात निंबोळी अर्क तयार करता येतो. निंबोळीमध्ये असलेले अझाडिरेक्टिन हा घटक कीडनाशकाचे काम करतो. निंबोळी अर्काचा प्रभाव हा वेगवेगळ्या किडींवर वेगवेगळ्या प्रकारे होतो. निंबोळी अर्काची 15 दिवसांच्या अंतराने नियमित फवारणी घेतल्यास काही किडी अर्काच्या वासामुळे दूर जातात, तर काही किडी अर्क फवारल्यामुळे पिकांना खाऊ शकत नाहीत. निंबोळी अर्क किडींच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम करून मादी कीटकांना अंडी घालण्यास प्रतिबंध करते. किडींच्या अंड्यातून बाहेर निघालेल्या अळ्या काही न खाता उपाशीपोटी मरून जातात. या अर्कामुळे शत्रू किडींचा नाश होऊन मित्र कीटकांचे संवर्धन होते. तसेच महाग कीटकनाशकांच्या फवारणी खर्चात बचत होऊन आपले उत्पन्न वाढते. अशा प्रकारे तुमच्या शेतीच्या बांधावर जर कडुनिंबाची झाडे असतील तर आताच निंबोळ्या गोळा करून ठेवा, म्हणजे त्याचा वापर खरीप हंगामात निंबोळी अर्क तयार करण्यासाठी होईल. धन्यवाद.